जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 31 डिसेंबर. आजचे बोधवचन: नामात शेवटचा श्वास जाण्याकरिता आतापासून सतत नामात राहण्याचा प्रयत्न करा. श्रीराम. आकाश हे सर्वव्यापी आहे. मोकळ्या जागेत 100 रिकामी मडकी ठेवली तरी त्यात आकाश असतेच. ती मडकी फुटली तरी आकाश फुटत नाही. मडक्यापूर्वी आकाश होते आणि मडकी फुटल्यानंतरही आकाश आहे. त्याप्रमाणे आत्मतत्व सर्वव्यापी आहे. देह जन्म पावला की त्यात ते आत्मतत्व असते. देह आहे तोपर्यंत ते देहातच असते आणि देह पडल्यावरही ते असते. स्थूल देहाबरोबर त्याची राख होत नाही वा मातीही होत नाही. देहात आत्मा आला की मायेमुळे मी देहच आहे हा देहभाव त्याच्यात निर्माण होतो आणि आत्मस्वरूपाच्या या विस्मरणाने तो जीव या संज्ञेला प्राप्त होतो. देह जळाला तरी या जीवाला आत्मज्ञान होत नाही, कारण जीवाच्या भोवती फक्त एकच कोश असतो. स्थूलदेह, सूक्ष्मदेह, कारणदेह व महाकारणदेह असे चार कोश आहेत. पिकले पान गळून पडते तसा वरचा स्थूलदेह गळून पडतो, पण उरलेले तीन देह सूक्ष्म असल्याने वायुरूप होतात. त्यांना अग्नी जाळू शकत नाही. दुसरा सूक्ष्म देह हा वासनारूप असतो. वासनेला तिच्या पूर्तीसाठी स्थूल देहाची आवश्यकता असते. ही बीजरूप वासना नवीन देहात तीन कोशांनी वेढलेल्या जीवासह प्रवेश करते. नवा स्थूल देह मिळून जीव हा पुन्हा चार कोशांनी बद्ध होतो. म्हणजे जीवाचा जन्म वासनेत होतो. जीव नव्या देहात बंदिवान होतो.
गीता सांगते, वासांसी जीर्णानी यथा विहाय नवानी गृह्णाती नरोपराणी. म्हणजे जीर्ण वस्त्र टाकून आपण नवे वस्त्र धारण करतो, त्याप्रमाणे जीव नवा देह वासनेमुळे धारण करतो. म्हणजे वासनेत जन्म आहे, तो आपण टाळू शकत नाही. पण निर्वासन अवस्थेत मृत्यू आला तर जन्म व मरण यातून जीव सुटेल, त्याची चारही कोशातून सुटका होईल आणि मी जीव नसून मी आत्मा आहे हे ज्ञान त्याला होईल, त्याला आत्मसाक्षात्कार होईल. वासना निर्मळ करण्यासाठी अनेक साधने असली तरी प्रापंचिक जनांसाठी namsmaran हे अतिसुलभ आणि निरुपाधिक साधन आहे. देहाने प्रपंच व मनाने namsmaran करावे. नाम हे खोल खोल जाईल, त्याप्रमाणे ते चार कोशांचे भेद करून थेट आत्मस्वरूपापर्यंत पोचेल. वैखरी, मध्यमा, पश्यंती, परा या मार्गाने ते अनुक्रमे स्थूल, सूक्ष्म, कारण व महाकारण कोशांचा निरास करून जीवाला आत्मरूप बनवील. स्थूलाकडून सूक्ष्म, सूक्ष्मतर आणि सूक्ष्मतम असा हा आतला प्रवास नामस्मरणाने साधतो. देहानेच नाम घेत देहभाव घालवता येतो, देवभाव जागृत होतो आणि देह पडण्याच्या आधीच नामरूप झाल्यामुळे शेवटच्या श्वासात नामाशिवाय काय असणार? आणि अंती जी मती तीच गती असल्याने रामचरणाशिवाय तो जीव जाणार कुठे? आणि समजा त्याच्या आत्मसाक्षात्काराची Sadhana अपूर्ण राहिली तरी त्याला दुर्गती न मिळता हा योगभ्रष्ट पुरुष शुचीनाम श्रीमताम गेहे जन्म घेईल. शिवाय भगवान श्रीकृष्णाचे आश्वासन आहे की अंतकाले च मामेव स्मरन्मुक्त्वा कलेवरम यः प्रयाति समद्भावम याति नास्त्यत्र संशयः. म्हणजे भगवंताचे स्मरण करत जो अखेरचा श्वास घेतो तो मुक्ती मिळवतो. म्हणून नामात शेवटचा श्वास जाण्याकरता आतापासून नामात राहण्याचा प्रयत्न करा, त्याशिवाय हे शक्य नाही. माऊलीचा अभंग सतत मनी धरावा. एक तत्व नाम दृढ धरी मना, हरीसी करुणा येईल तुझी.
ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद, वाचेसी सद्गत जपे आधी. नामा परते तत्व नाही रे अन्यथा, वाया आणिक पंथा जासी झणी. ज्ञानदेवा मौन जपमाळ अंतरी, धरोनी श्रीहरी जपे सदा. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.